पालघर जिल्ह्यात आदिवासी संस्कृतीवर सातत्याने मिशनरी लोकांकडून आघात होत असल्याचा गंभीर आरोप आदिवासी रक्षण केला आहे. समितीने जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना निवेदन देत प्रशासनाकडून संस्कृती रक्षणासाठी लढणाऱ्या आदिवासी बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केल्याची तक्रार केली आहे. संस्थेच्या निवेदनात म्हटले आहे की विक्रमगड तालुक्यातील वेढे येथील गणेश पांडुरंग दुमाडा व इतर 13 जणांवर ख्रिश्चन मिशनरीच्या दबावाखाली येत खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याशिवाय मोडगाव, नवी दापचरी, कासा बुद्रुक, जामशेत, बांधण, आंबिस्ते अशा विविध गावांमध्येही प्रशासनाने संस्कृती रक्षणासाठी पुढे येणाऱ्या बांधवांवर खोटे गुन्हे दाखल करून त्रास दिला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आदिवासी मंडळाचे अध्यक्ष संतोष जनाठे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी 10 ऑक्टोबरला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळ मोर्चा आणि ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यापूर्वी शनिवारीच म्हणजेच आज 4 ऑक्टोबरला या संदर्भात निवेदन देण्यात आले असून वेढे, नवी दापचरी, सावरखंड, बांधण, मनोर सफाई, दुपटण, धांगडपाडा, नंडोरे, कोंढाण आणि टाकवाल यांसह अनेक गावातील नागरिक, महिलांसह संघटन कार्यकर्ते संख्येने उपस्थित होते. आदिवासी संस्कृती रक्षण समितीने खालील मागण्या केल्या आहेत. खोटे गुन्हे दाखल करणे थांबवावे, खटले मागे घेण्यात यावे, जिल्ह्यातील 200 पेक्षा जास्त अनधिकृत ख्रिश्चन प्रार्थनास्थळांवर तातडीने कारवाई करावी.
सर, काय विषय आहे? आज आपण कशासाठी जमलो आहे?
आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्हा हा पेसा अंतर्गत जिल्हा आहे, तो बहुसंख्य आदिवासी समाज राहणारा असा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांनी हैदोस घातलेला आहे. एवढा हैदोस घातला आहे की आता सरकारवर सुद्धा दबाव आणून जबरदस्ती केस करावायला लागलेला आहे. जे आमच्या आदिवासी संस्कृतीसाठी, परंपरेसाठी जे लढत आहेत यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. अनधिकृत प्रार्थनास्थळं 200पेक्षा अधिक या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. एक उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर दाखवतो. या आमच्या ठिकाणी उभ्या आहेत पूजाताई दुमाडा. पूजाताई यांना 15 ऑगस्ट 2025 रोजी वेढेगाव, तालुका विक्रमगड, मनोर पोलीस स्टेशनच्या याच्यामध्ये हे गाव येत असतं. याच्यामध्ये त्या ठिकाणी नयना फेसरडा म्हणून ज्या ख्रिश्चन मिशनऱ्यांचं काम करतात त्यांनी घर बांधायला घेतलं. शासकीय जमिनीवर घर बांधायला घेतलं, वनजमिनीवर घर बांधायला घेतलं. ते घर बांधण्यासाठी वन विभागाची परवानगी नाही, वन विभागाचा विरोध आहे, ग्रामसभेचा विरोध आहे, तरीसुद्धा घरकुल योजनेअंतर्गत त्या ठिकाणी त्यांनी घर बांधायला घेतलं. आणि घर नाही तर घरकुलाच्या नावावर ख्रिश्चन प्रार्थना केंद्र त्या ठिकाणी बांधण्याचं काम सुरू केलं. म्हणून पूजाताई त्यांच्यासोबत असलेल्या सर्व महिला त्या ठिकाणी गेल्या. या नैना फेसरडे यांनी ह्यांना मारण्यासाठी बाहेरून लोक बोलवली, यांना मारहाण केली आणि मारहाण नुसती केली नाही तर ज्या गोष्टी नको करायला पाहिजे त्या गोष्टी या नैना फेसरड्याच्या बरोबर येऊन ज्या लोकांनी केल्या त्यांच्यावर 16 तारखेला, 15 तारीख आणि 16 तारखेला या पूजाताईंनी नैना फेसरडा आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्यांवर गुन्हे दाखल केले. हे गुन्हे दाखल झाल्यानंतर सगळी त्याचं तथ्यहीन, त्यांना नोटीस देणं, त्यांना सगळ्या गोष्टी समोरच्या पार्टीला केलं. पण हे जे ख्रिश्चन मिशनरीचं काम करणारे नैना फेसरडा आणि ह्यांनी दवाखान्याचे खोटे रिपोर्ट बनवले आणि खोटे रिपोर्ट बनवून 46 दिवसानंतर, म्हणजे किती दिवस झाले, 15 ऑगस्ट नंतर 46 दिवस म्हणजे 1 ऑक्टोबर, 1 ऑक्टोबरला ख्रिश्चन मिशनऱ्यांनी या पोलीस यंत्रणेवर दबाव आणून यांचे पती गणेश दुमाडा आणि त्यांच्यासोबत 13 जण यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. हे फक्त ह्या वेढे गावामध्ये सुरू आहे असं नाही, हे मोडगावला चालू आहे, हे जामशेतला चालू आहे, हे नवी दापचरीत चालू आहे, हे बांधणला चालू आहे, हे धांगडपाड्यात चालू आहे. असे काही गावं जिल्ह्यातली 200पेक्षा जास्त ठिकाणी यांच्या अशी अनधिकृत ख्रिश्चन प्रार्थना स्थळं चालू आहेत आणि त्या सर्व ठिकाणी असलेला आमचा आदिवासी समाज जो आमची संस्कृती परंपरा रक्षण करतो त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचं काम चाललंय. मला आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे, हे सरकार हे शिवशाहीचं सरकार आहे, हे सरकार गुलामशाहीचं सरकार नाही. आणि अशा पद्धतीने या ख्रिश्चन मिशनरांच्या दबावाखाली पोलीस प्रशासन यंत्रणा येऊन जर खोटे गुन्हे आमची संस्कृती रक्षण करणाऱ्या लोकांच्या विरोधात जर करत असतील तर त्याच्यावर विरोध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून आम्ही 10 ऑक्टोबरला या ठिकाणी आदिवासी संस्कृती बचावासाठी या मिशनऱ्यांच्या विरोधामध्ये एक मोठा मोर्चा आयोजन केलेला आहे. त्याचं निवेदन द्यायला SP साहेबांना, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब पालघर यांना या ठिकाणी आलेलो आहे. आज आम्ही निवेदन देणार आहेत आणि सांगणार आहोत की हे जे खोटे गुन्हे जे दाखल केलेले आहेत ते आत्ताच्या आत्ता तुम्ही मागे घ्या. जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी हे खोटे गुन्हे तुम्ही दाखल केलेले आहेत ते मागे घ्या आणि हा दबावाखाली, ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या दबावाखाली येऊन तुम्ही हे जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते थांबवा. याच्या पुढे असा एकही गुन्हा दाखल होता कामा नये. आणि या ठिकाणी संस्कृती रक्षण समिती असेल, उलगुलान ब्रिगेड असेल, यांनी सुद्धा या ठिकाणी आधी आंदोलनं केलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत, निवेदनं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये 200पेक्षा जास्त अनधिकृत ख्रिश्चन प्रार्थना स्थळं आहेत ज्याची यादी जिल्हाधिकारी मॅडमला दिलेली आहे. त्या सर्व ठिकाणी बंदी घाला, कारवाई करा. ही सर्व ठिकाणं जी आहेत ही सर्व ठिकाणं वनजमिनीवर आहेत, गुरुचरण जमिनीवर आहेत, महसूलच्या जागेवर आहेत.
ही अनधिकृतपणे चालेल, ती पाडा, ती थांबवा. आणि नुसती पाडायची नाही तर तिथली असलेली अनधिकृत प्रार्थनास्थळ थांबवा. त्या ज्या आज आमच्या गावामध्ये कुठेही ख्रिश्चन नावाची नोंद नाही तरीसुद्धा त्या ख्रिश्चनांचं प्रार्थनास्थळ चालतं, हे अनधिकृत आहे. कुठेही ग्रामसभेची, महसूल डिपार्टमेंटची, पोलीस डिपार्टमेंटची परमिशन घेतलेली नाही तरीसुद्धा हे चालू आहे. हे थांबलं पाहिजे म्हणून यांच्यावर कारवाई करा, झालेल्या खोट्या केस मागे घ्या आणि अशा केसेस करणं थांबवा. याच्यानंतर हे कधी होता कामा नये. हे शिवशाहीचं सरकार आहे, ही मोगलाई लागून गेलेली नाही. आणि त्यामुळे अशा पद्धतीने कुणाच्या तरी दबावाखाली येऊन तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असाल तर ह्या जिल्ह्यातला आदिवासी समाज आणि बहुसंख्याने जो राहणारा हिंदू समाज आहे तो आपल्याला कधी बी सोडणार नाही. आणि 10 तारखेला याचं उत्तर आपल्या सगळ्यांना दिसेलच. आम्ही सगळे बिरसा मुंडाचे वारसदार आहोत. बिरसा मुंडा आमचे पूर्वज आहेत. ज्या बिरसा मुंडांना ख्रिश्चन धर्म स्वीकारायला सांगितला म्हणून त्यांनी शाळा सोडून दिली, त्या मिशनऱ्यांची, त्यांच्या परिवारांनी सर्व सोडून दिलं आणि आमच्या संस्कृती रक्षणासाठी झटले. त्या बिरसा मुंडांचे आम्ही वंशज आहोत, त्या राघोजी भांगरेंचे वंशज आहोत, त्या नाग्या कातकऱ्यांचे आम्ही वंशज आहोत. त्यामुळे आमची ही संस्कृती परंपरा टिकवण्यासाठी आमच्या पूर्वजांनी जे केले ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज चेतावणी द्यायला आलोय की अशा पद्धतीचे खोटे धंदे या ठिकाणी करता कामा नये. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.